अहिल्यानगरमध्ये म्हणजे दोन बंधू एकत्र आल्यानंतर आम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीने दोघांनाही या स्वागत केलं होतं आणि एक चांगली बाब घडते. या नगर शहरामध्ये असलेली परिस्थिती पाहता त्या सर्वांनी एकत्र येणे ही भूमिका होती. त्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आघाडीमध्ये त्यांनी आम्हाला निमंत्रित केलं होतं. आम्ही आघाडीच्या सर्व बैठकांना या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि वाटाघाटीच्या स्वरूपामध्ये आज आपण एक भारतीय जनता पार्टीवर मोठा आरोप या ठिकाणी करतो की पोरं पळवणारी टोळी झालेली आहे. त्याच पद्धतीचे आमचेही काही उमेदवार पळवणारी ही टोळी महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आहे. की त्या बैठकीत आम्हाला काही गोष्टी अशा जाणवत होत्या की काही आमच्याकडे असलेले चांगले उमेदवार तुम्ही या ठिकाणी आमच्या चिन्हावर लढवा. उदाहरणार्थ एक माझ्या पत्नीला या ठिकाणी इच्छा व्यक्त केली होती की आम्हाला या 3 नंबर प्रभागामधनं लढवं आणि ते मशालीवर लढवावं अशी त्यांनी या ठिकाणी आम्हाला बोलून दाखवलं होतं. पण या सगळ्या गोष्टी कसं आहे, एक पक्षाचा जिल्हाध्यक्ष या कारणाने मी ती सगळी भूमिका करू शकत नव्हतो की एखाद्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष त्याच्याकडे स्वतःचं या ठिकाणी रेल्वे इंजिन असताना सुद्धा मशालीवर लढणं हे कितपत योग्य होतं हे माझ्या काही बुद्धीला या ठिकाणी पटलं नाही. आम्ही कालच रात्री या सगळ्या बाबतीत खासदार साहेबांना या ठिकाणी सांगितलं, पण त्यांनी म्हणावं तसं या ठिकाणी लक्ष दिलं नाही. त्याच्यामुळे आम्ही महाराष्ट्र निर्माण सेना या ठिकाणी बाहेर पडलो आणि स्वबळावर या नगर शहरामध्ये निवडणुकीला सामोरं जात आहोत. स्वबळावर या ठिकाणी आम्ही 8 जागा लढतोय.